Vasai-Virar शहरातील 29 गावांना वगळावे यासाठी येथील गावकऱ्यांनी गेली 10 वर्षे आंदोलन केले होते. तसेच प्रदीर्घ न्यायालयीन लढाई लढत होते. न्यायालयात शासनाची भूमिका याबाबत काय आहे हे महत्त्वाचे होते. आज शासनाच्या नगरविकास विभागाकडून mumbai उच्च न्यायालयात गावाच्या हिताचा आणि गावकऱ्यांच्या भावनाचा आदर आणि सन्मान करणारे प्रतिज्ञापत्र दाखल झाले आहे. यात 29 गावे महानगरपालिकेतून वगळावी व प्रशासकीय यंत्रणा प्रस्तावित करण्याचे ठरविले आहे. त्यानुसार नवी नागरी प्रशासकीय यंत्रणा या 29 गावांकरता तयार करावी. 3 महिन्यात जनसुनावणी घेऊन त्यांचे ग्रामपंचायत म्हणून असलेले अस्तित्व अबाधित राखण्याचा निर्णय घेण्यात येईल, असं या प्रतिज्ञापत्रात शासनाकडून म्हटले आहे. या संदर्भातील याचिका माजी आमदार आणि श्रमजीवी संघटनेचे संस्थापक Vivek Pandit यांनी दाखल केली होती. हे प्रतिज्ञापत्र या दीर्घकालीन लढाईत यश आहे, असेही पंडित यांनी यावेळी सांगितले आहे. आज तब्बल 10 वर्षांनी गावांच्या प्रश्नावर शासनाने सकारात्मक प्रतिज्ञापत्र न्यायालयात दाखल केल्याने हा प्रश्न जवळजवळ सुटला असल्याने वसईकरांना आनंद व्यक्त केला आहे.
वसईच्या या 29 गावामध्ये आज निश्चितपणे प्रत्येक घराघरामध्ये आनंदाचं वातावरण असेल, कारण गेली 10 वर्ष जो लढा वसईकरांनी आपल्या रक्त सांडून लढलेला आहे तो लढा आज जिंकलेला होता. 2009ला ही 54 गावं आणि 4 नगरपालिका अशी मिळून महानगरपालिका केवळ एका सरकारला वाचवण्याकरता एका खासदाराच्या बदल्यामध्ये काँग्रेस सरकारनं या ठिकाणी गिळंकृत केली होती. त्याविरोधी संपूर्ण वसईमध्ये जवळपास 2-2.5 वर्ष सातत्यानं रोजचा संघर्ष राहिला. आपला प्रतिनिधी त्यांनी निवडून दिला, परंतु त्यावेळी लोकशाही मार्गानं जनादेश असलेल्या प्रतिनिधीचं त्यावेळीच्या सरकारने ऐकलं नाही आणि प्राणांतिक लढा झाल्यानंतर ही गावं वगळण्यात आली. त्यानंतर न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये ही गावं अडकवण्यामध्ये विरोधकांना यश आलं आणि गेल्या 7 ते 8 वर्ष ही न्यायालयीन लढा सुरू झाल्यानंतर आज महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यात पुढाकार घेतला आणि न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करून ही 29 गावं वगळण्यात येत असल्याचा निर्णय हा उच्च न्यायालयाला कळवला आणि ह्या 29 गावांची ग्रामपंचायत राहील की स्वतंत्र प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी उभी करायची याबाबत कन्सल्टेशन करून निर्णय घेण्यात येईल 3 महिन्यामध्ये, असं प्रतिज्ञापत्र आज उच्च न्यायालयामध्ये सादर झालेलं आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी या वसईकरांना दिलेला शब्द पाळलेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे कृतज्ञ आहोत.